नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे MAVAL VARTA.
Lonavala नगर परिषद निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक 13 मधील प्रचार दौऱ्याला प्रचंड वेग आल्याचं चित्र दिसत आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मिळणारा प्रतिसाद हा उल्लेखनीय समजला जातो. लोणावळा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण शहरात राजकीय वातावरण आता तापू लागलं आहे. या निवडणुकीत निर्णायक भूमिका बजावणारे नेतृत्व म्हणून आमदार सुनील शेळके यांच्याकडे पाहिलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराची धुरा हातात घेतलेले आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखालील प्रभाग क्रमांक 13 मधील उमेदवारांच्या प्रचार दौऱ्यास चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. नगराध्यक्ष पदासाठी पक्षाचे अधिकृत उमेदवार राजेंद्र बबनराव सोनवणे तसेच प्रभाग क्रमांक 13 मधील अधिकृत उमेदवार धनंजय वसंत काळोखे, प्रियंका किशोर कोंडे, सोनाली संभाजी मराठे यांच्या समर्थनार्थ झालेल्या या दौऱ्यात आमदार शेळके स्वतः उपस्थित राहून त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. या दौऱ्यात नागरिकांमध्ये दिसलेला उत्साह, उमेदवारांबद्दल निर्माण झालेली सकारात्मक भावना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वावर असलेला विश्वास यामुळे संपूर्ण वातावरण सकारात्मक झाल्याचं चित्र या प्रचार दौऱ्यादरम्यान दिसू लागलं होतं. प्रचार दौऱ्यानंतर स्थानिक पातळीवरील राजकीय चर्चांना आणखी वेग आला असून निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय सुनिश्चित करण्यासाठी सुनील शेळके यांची संपर्क शैली, संघटन कौशल्य अत्यंत निर्णायक ठरणार असल्याचं बोललं जात आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.